कसे दिवस जातात याचा विचार करत असतानाच आज आपण हे महोत्सवात होतो यामध्ये संस्थेचे अध्यक्ष काकासाहेब चव्हाण आणि त्यांच्या सगळ्या सरकारी मित्रांना सुरुवातीला धन्यवाद देतो त्यांचं अभिनंदन करतो <स्था> आजच्या या कार्यक्रमाला ज्यांचे विचार आपण ऐकायचे उल्हास पवार त्यांच्याशी माहीत फाती जगन्नाथ शेवाळे चंद्रकांतजी शिवारकर कुमारभाऊ कोसमी चंद्रकांत मोकाते प्रशांत जगताप 아무튼, 세 가지 아쇼카모호. 이와시샤샤 아님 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 아다 아님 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 하소서님 아님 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 मी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचा एक लहान मंत्री होतो आणि त्या काळामध्ये जाही आणि आजूबाजूच्या गावामध्ये कधी जाण्याचा प्रसंग यायचा चित्त वेगळं होतं अतिशय सुंदर हिरवी जाते <laughs>

सगळ्या नवीन निर्माण झाल्या शेती संपली शेतीमध्ये कष्ट करणारा आमचा बळीराजा याची संख्या दिवसेंदिवस कमी व्हायला लागली पुढची फिरी वेगवेगळ्या शेतामध्ये काही ना काहीतरी कष्ट करून समृद्धीतल्या दस्तवजाची काळजी घ्यायला आली आणि हे सगळं चित्र गेल्या काही वर्षात बदललेलं आहे म्हणजे महानगरपालिकेचा भाग झाला अपेक्षा अशी होती की महानगरपालिकेत सामून झाल्याच्या नंतर या भागाच्या विकासामध्ये अधिक लक्ष दिलं जाईल पण त्याची फरिती अद्याप मला दिसत नाही पण ठीक आहे चित्र बदलते लोकही बदलतात आणि सगळ्यात महत्त्वाचं काम काकासाहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं असेल तर ज्ञानदानाचा रस्ता हा नव्या पिढीच्यासाठी उकळला <coughs> एक काळ असा होता की पुणे शहर हे विद्येचं माहेर देशाच्या देशा कनाकोशाचे लोक संपादन करण्याच्यासाठी पुण्य नगरीमध्ये येत असत शंभर शंभर वर्षाच्या पूर्वी स्थापन झालेल्या शैक्षणिक संस्था हे पुण्याचं वैशिष्ट्य होतं आणि आज हे जे पुण्याचं वैशिष्ट्य पुण्यापुरतं मर्यादित होतं आज त्याचं ध्वजन होतं आज धारीला आल्याच्या नंतर ही धारेश्वर विद्या आणि क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीनं अतिशय सुंदर वास्तू आणि सुंदर शैक्षणिक संस्था काकासाहेबांच्या सहकार्याने उभं केली त्याच्यातून एक प्रसिद्धी येते की हे ज्ञानाचं केंद्र ज्ञानाचं माहेरघर फक्त पुणे शहरापुरत शिल्लीत राहिले नाही दाएगी दाएगी हो सा सा वारी। ते आता झालीला सुद्धा येऊन होत आणि शिक्षणाचा विस्तार व्हायला लागलेला त्याच्यामध्ये अनेक लोकांनी कष्ट केले पुणे जिल्ह्याचा ग्रामीण भाग हा त्या काळामध्ये शिक्षणाच्या बाबतीत काही मर्यादित संस्था आणि मर्यादित ठिकाणं असूली तर त्याचं बाहेर कधी होत नसेल पण त्यावेळी एक राजकारणाची आणि समाजकारणाची एक, एक फेरी होऊन गेली आणि त्या फिरीनं ग्रामीण भागात सुद्धा शिक्षणाचा विस्तार हा होण्याची आवश्यकता आहे ही भूमिका घेतली अनेकांची नावं घेतातील तुमच्यापैकी अनेकांना त्याची फारशी माहितीही नसेल पण पुणे जिल्ह्यामध्ये शहराच्या नंतर ग्रामीण भागामध्ये शिक्षणाचा विस्तार करण्याच्यासाठी बाबूराव घोलाबा यांचं योगदान होतं अण्णासाहेब आवट्यांचं होतं मामासाहेब महारांचं होतं विसायराव सातवांचं होतं आणि मला सांगायला अभिमान वाटतो की याच्यामध्ये माझ्या आईचा सुद्धा वाटा होता <प्थाँगा> माझी आई त्या काळामध्ये जिल्हा परिषदेला नव्हत्या लोकल बोला असायचं आणि एकोणीसशे छत्तीस साली माझा जन्म व्हायच्या आधी चार वर्ष माझी आई स्कूल बोजाला निवडून आली आणि संबंध पुण्या जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्थेमध्ये नियोजून आलेली एकमेव स्थिती होती आणि त्यांनी या कामामध्ये त्या काळामध्ये लक्ष दिलं कधीकधी मला सांगायला गमत असते की एक दिवशी म्हणजे लोकल वर्गामध्ये स्कूल वर्गामध्ये काही नवीन उपक्रम हातामध्ये घेतला होता आणि माझी आई वेळेला स्कूल बरोधात वर्गात होती तो कार्यक्रम का अतिशय महत्त्वाचा होता शंकरराव मोर्जे त्या काळात अध्यक्ष होते आणि त्यांनी सगळ्या सभासना सांगितलं की आपण शिक्षणामध्ये परिवर्तन करतोय आणि त्या सोहळ्याला प्रत्येकाने हजर राहिलो आणि माझी आई सुद्धा हजर राहिली पण त्याचं वैशिष्ट्य हे होतं ती हजर राहिली त्यावेळेस सहा दिवसाचं वाल जन्मलेलं बरोबर घेऊन बारामतीमधून ती झाली तिला विचारलं की सहा दिवसाचा वाद घेऊन तुम्ही येत आहे माझ्या आईने सांगितलं की शिक्षणाचं सा महत्त्व काय या मला कनवीर भाऊराव फाटांनी शिकवलं तसं महात्व जोशीबा फुले आणि सावित्रीबाईंनीसुद्धा शिकवलं आणि म्हणून जरी अतिशय लहान बालक असलं तरी त्या बालकांना घेऊन मी या ठिकाणी आले आणि तुम्हाला गमत वाटेल ते माझ्या म्हणले दुसरं शिस्त कुणी नव्हतं नी माझ्या वयाच्या सहाव्या दिवशी मी शिक्षण संस्था बघितली शिक्षण संस्थेचं ऑफिस बघितलं काय समजलं हे माहिती नाही पण त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी कधी कधी विचार करतो की आज मी रेल शिक्षण संस्थेचा अध्यक्ष आहे रेल शिक्षण संस्थेमध्ये चार लाख मुळे मुली शिकतात आज रेल शिक्षण संस्थेमध्ये पस्तीसपेक्षा जास्त कॉलेजेस आहेत आणि तीनशे पन्नासपेक्षा अधिक शाळा आज त्या ठिकाणी ज्ञानदानाचं काम करतात आज मी पुण्यातील शाहू कॉलेजचे अध्यक्ष आहे आज मी बारामती विद्यापतीच्या नावाची संस्था आहे जिथं पस्तीस हजार मुलं मुली शिकतात त्याचा मी अध्यक्ष आहे मुंबईमध्ये मंदिर नावाची शिक्षण संस्था आहे ज्याच्या शाखा कोकणामध्ये आहेत ज्याच्या शाखा सोलापूर जिल्ह्यात आहेत ज्याच्या शाखा सांगली जिल्ह्यातल्या जळत आहे त्याही संस्थेचा मी अध्यक्ष आहे या अनेक शैक्षणिक संस्थेमध्ये आज काम करण्याची संधी मला मिळाली मला असं वाटतं की सहा दिवसाचा असताना आईने या ठिकाणी आणून काही विचार शिकवले असतील माहिती नाही पण त्याचा उपयोग हा या सगळ्या शैक्षणिक कामामध्ये माझ्या सरकार झाला आणि म्हणून मला इथं आजच्या कार्यक्रमाला यायला अतिशय आनंद आहे काका म्हणत होते की असा असा सोना आहे एक फिरी होऊन गेली की त्या फिरीने शेती केली आणि नंतरच्या काळामध्ये त्या फिरीला शिक्षणाचं महत्त्व समजलं आणि त्यामुळे अनेक ठिकाणी खेड्याफाड्यामध्ये स्वतःची सोन्यासारखी जमीन ही त्यांनी देणगी म्हणून शैक्षणिक संस्थांना दिली काही ठिकाणी जमीन विकल्या त्यातून पैसे मिळवले त्या पैशाचं निवाराची उभ्या के केल्या आणि ज्ञानदानाचं केंद्र उभं केलं आणि असे प्रयत्न हे महाराष्ट्राचं वैशिष्ट्य आहे आज मी देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये येतो दोन तीन राज्य अशी आहेत की जिथं प्राथमिक आणि माध्यमिक आणि उच्च शिक्षण याच्यासाठी त्या राज्यामध्ये प्रचंड काम केलेलं आहे त्याच्यामध्ये पहिला नंबर लागतो तो केरळचा आज केरळसारख्या राज्यामध्ये शिक्षणाचा विस्तार हा महाराष्ट्राच्यापेक्षा सुद्धा अधिक आहे त्याच्याबरोबरच हे चित्र दिसतं आणि त्याबरोबर आपण नॉर्थ ईस्टमध्ये नागालँड अजून त्याच्या हा सगळा जो भाग आहे हिमालयाच्या पायथ्याची त्या सगळ्या भागामध्ये शिक्षणाची टक्केवारी जर बघितली तर एक्क्याण्णव स्याण्णव टक्के मुलं मुली तिथे शिक्षणाच्यासाठी जातात यशस्वी होतात आणि जगामध्ये आपल्या जाण्याचं कर्तृत्व दाखवण्याच्या दाखवण्याच्याबद्दलची काळजी त्या ठिकाणी करतात आता हे त्या ठिकाणी जर आलं तर आपण भाग्यवानात महाराष्ट्रामध्ये सुद्धा तसं काम करणाऱ्या अनेक नेतृत्वाच्या प्रमुख अर्थांचं फिजी होऊन गेली आज पुण्यामध्ये डेतन एज्युकेशन सोसायटी जसं फजगुसन कॉलेज आहे किंवा आणखीन सदस्य शिफ्रमंड शिवाजी मराठा अशा अनेक संस्था आहेत की ज्यांना ज्यांना स्थापन करून शंभर वर्ष झाली आणि जुन्याभरेच्या लोकांनी अतिशय कष्टाने त्या संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थेतून या देशाला विचाराने समृद्धीच्या रस्त्या नेता येईल अशा प्रकारची कर्तृत्व फिरी ही या सगळ्या शैक्षणिक संस्थेतून झाली आणि हेच काम शहरामध्ये जसं झालं तसं ग्रामीण भागामध्ये होण्याची अत्यंत आवश्यकता आहे हीच भूमिका घेऊन मगाशी नावं घेतली की बाबूराव घोलफ असोत मामासाहेब घोळ असोत अण्णासाहेब आवते असोत विठ्ठलराव सातव असोत शारदाबाई फवार असोत अशा अनेकांनी आपल्या आयुष्यामध्ये फार मोठा वेळ या ज्ञानदानाचं काम करणाऱ्या संस्थेची उभारणी करणं हे सूत्र घेऊन आयुष्यभर काम केलं आणि त्याचे परिणाम आज तुमच्या माझ्या जीवनामध्ये प्रचंड बदल झालेला आहे आज आपण वेगवेगळ्या शेतात जातो संस्था उभार करतो व्यवसाय करतो त्या व्यवसायामध्ये आपण यशस्वी होतो यापूर्वी शेती येतं शेती याच्या बाहेर आम्ही जात नव्हतो आता शेतीच्या बाहेरही आम्ही जातो शेतीच्या बाहेर जातो त्याचं महत्त्वाचं कारण नागरीकरण आणि हे नागरीकरण जे आहे त्याला आवड राहू शकत नाही पण नागरीकरण होत असताना शेती कमी जी होते त्या शेती कमी होण्याच्या गोष्टीवर लक्ष द्यावं या हेतून मला आनंद एका गोष्टीचा आहे या भागातले अनेक शेतकरी आज तुम्हाला दंग तालुक्यामध्ये दिसतील हवेली तालुक्यात खाली दिसतील किंवा इंदापूर तालुक्यामध्ये दिसतील तिथं जमिनी घेतल्या शेती संपन्न केली नवी फिरी शेतीत काम करते हा बदल या भागाचा एक लक्षणीय आणि अतिशय उत्तम प्रकारचं बदल आहे आणि हे करत असताना इतर कुठले व्यवसाय कसे करता येतील याच्यामध्ये सुद्धा आज लक्ष देणारी फिरी आज या ठिकाणी तयार होते याचा अतिशय आनंद तुम्हाला मला सगळ्यांना आहे आणि म्हणूनच या आनंदाने आज आपण या रव हे महोत्सवी सांगता समारंभ या ठिकाणी उपस्थित राहिलो मला आणखी एका गोष्टीचा आनंद आहे की तुम्ही इथं माझी ग्रंथ तुम्हाला केली ग्रंथ हे के खऱ्या अर्थानं आपल्याला दृष्टी देणारे साधन आहे आयुष्यामध्ये वाचन संस्कृतीचा विस्तार झाला पाहिजे अखंड वाचा वाचनातून ज्ञान मिळेल नवीन नवीन दुनियामध्ये बदल होत आहेत ते सर्व बदल हे आपल्याला समजून घेण्याची संधी ही ग्रंथाच्या माध्यमातून होते आणि म्हणून ग्रंथ तुला हा कार्यक्रम अतिशय उत्तम आहे पण ते ग्रंथ नंतरच्या काळामध्ये तुझं कभारात पडू असता कामा नये त्या ग्रंथाचं वाचन आमच्या नव्या पिढीने करावं आणि त्यातून ज्ञान संपादन करून स्वतःचं व्यक्तिमत्व हे घरवण्याचं काम हे करावं आणि त्यासाठी ही ग्रंथ तुला ही अत्यंत मनाची आहे हाही सोहळा त्यांच्या सरकारने केला त्यामध्ये त्यांचं मनाखोरक अभिनंदन करतो एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आज ज्या ठिकाणी उपस्थित राहिला आणि ज्ञानदानाचं काम ज्या ठिकाणी चालतंय त्याला प्रोत्साहित केलं त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो